पण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याया विरुद्ध जागृत नांदेडच्या अर्धापूर मध्ये बंजारा समाज हैदराबाद गॅझेट प्रमाण एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी उतरला रस्त्यावर वर अर्धापूर तालुक्यातील बंजारा समाज एक होऊन अर्धापूर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले मराठा समाजाच्या मागणीचा नुसार बंजारा समाज रस्त्यावर उतरलेला दिसत आहे आम्हाला हैदराबाद गॅझेट प्रमाणात बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करा या मागणीसाठी महाराष्ट्रातील बंजारा समाज एकवटलेला दिसत आहे आमच्या मागण्या मान्य नाही झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरू असा इशाराही बंजारा समाजाच्या वतीनं देण्यात आलेला आहे याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मनोज मनपूर्वे महादूत नूर, महादूत न्यूज नांदेड यांनी जिल्हाधिकारी महोदयांसोबत बैठक घेण्यामागचा उद्देश नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि दोनशे ऐंशी दोनशे चौऱ्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी एम एम पोस्ट सहा तासाच्या आत झाला त्यामुळं पाच दहा तासामध्ये होत्याच नव्हतं निसर्गाने केलं राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी विविध भागामध्ये फिरले सामान्य शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या सगळ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि ती सगळी माहिती मान्य जिल्हाधिकारी महोदयांना दिली पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे कशा पद्धतीचा अहवाल गेला पाहिजे याच्यासाठीची ही बैठक लावलेली होती त्याच्यामध्ये अनेक मुद्द्यांचा उल्लेख झाला नदीकाठची जी जमिनी आहे मातीचा थर पूर्णपणाने वाहून जाऊन त्या ठिकाणी दगडाचा वाळूचा थर निर्माण झाला आणि नदीकाठच्या शिवाय ज्या जमिनी आहेत त्या सगळ्या खणबून गेल्या पण दोन भागामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे सरकारची निकष बाजूला ठेवून या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे ही पहिली भूमिका त्या ठिकाणी आहे दुर्दैवानं त्या अतिवृष्टीमध्ये मनुष्य आणि झाली नाही पण दुर्दैवानं गणपती विसर्जनाच्या वेळेस गाडेगाव मध्ये घटना घडली त्यापूर्वी लेंडीच्या भागामध्ये देखील अशा पद्धतीची घटना घडली या पुढच्या भविष्यकाळामध्ये अशा पद्धतीचा महापौर आल्यावर थांबवण्यासाठीची उपाययोजना काय या संदर्भातही आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमचं मत सांगितलं त्या संदर्भातही वरिष्ठ स्तरावर निश्चितपणानं बैठक लावू मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब कृषी मंत्री दत्तामामा भरणे मदत पुनर्वसन मंत्री, मंत्री, मंत्री मकरंद दाबा पाटील महसूल मंत्री बावनकुळे साहेब या सगळ्यांची पर्वा मुंबईत भेट घेतली आणि त्यांना स्वतंत्रपणे जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीनं निवेदन मी दिलेलं आहे आता आमची सीएम साहेबांना साहेबाला आणि डी सी एम साहेबांना विनंती एवढीच आहे की सगळ्या या संबंधित मंत्र्याची एक बैठक एकत्रित करून त्या जा जा त्या सगळ्या विभागाच्या मार्फत ज्या काही मदती देता येतात त्यावेळेस आणि मान्य मुख्यमंत्री महोदय याच्यासाठी अनुकूल देखील आहेत की विशेष पॅकेज कोल्हापूरच्या धर्तीवर जी काही उभी वाचतोय कोल्हापूरपेक्षाही भयानक अवस्था नांदेड जिल्ह्यामध्ये झाली सहा तासामध्ये ते संसार उघड्यावर आणणारा पाऊस या ठिकाणी झाला त्याच्यामुळे याच गांभीर्य लक्षात घेऊन तातडीनं मदत दिली पाहिजे आपण बघितलं की अनेक रस्ते बंद होते अनेक पुलं बंद होती अनेक ठिकाणी वाहतूक बंद होती आधी काही गावामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही अशी परिस्थिती आहे रस्त्याचं नाल्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले ते देखील तातडीनं सुरू झाले पाहिजे जिल्हा परिषदेकडे जे रस्ते आहेत दुर्दैवाने जिल्हा परिषदेच्या यंत्रणेवर त्यांच्याकडे निधी नसल्यामुळं कोणी त्यांचं सांगून काम ऐकत नाही किंवा त्यांच्या याच्यावर विश्वास नाही त्यामुळं तात्काळ त्यांना निधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे अशा पद्धतीच्या अनेक मागण्या ज्या लोकांची घर पाण्यामध्ये बुडाली जी सातत्यानं पाण्यामध्ये जातात अशा पद्धतीच्या जा लोकांना यादी मागून त्यांना विशेष बाब म्हणून घरकून आणि घरकून देखील शासनाने जागा उपलब्ध करून दिली पाहिजे कारण वारंवार आपण तिथं जायचं त्याच्यात परत त्याने जायचं आणि ते पडायचं आणि ही बाब जिल्हाधिकाऱ्यांना पटली मला वाटते रमाई आवाज आणि मोदी आवाजचे अधिकार आता मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आलेले आहेत तेव्हा अशा पद्धतीच्या सगळ्या बाबीचा आपण जर कंदार लोळ्यामध्ये बघितलं तर माळेगावचा तलाव फुटला चिखलीचा तलाव फुटला बोरीचे दोन तलाव फुटले दुर्दैवानाच्या तलावाच्या खाली गाव नव्हतं गाव असतं तर गाव होऊन जाईल अशी परिस्थिती होती पण शेकडो एकर जमीन होऊन गेली अनेकांची जनावर होऊन गेली विशेष बाब म्हणजे ज्यांची जनावर होऊन गेली पण सापडली नाही अशा लोकांना आपण नेहमी द्यायची तरतूद नाही मग ती बाब देखील आपण शोधली पाहिजे त्यांच्या तलाट्यामार्फत मंडळाधिकाऱ्यामार्फत ती माहिती घेऊन अशाही लोकांना मदत केली पाहिजे अशा अनेक सगळ्या मागण्या सविस्तरपणानं आम्ही सगळ्या जणांनी केलो माझ्यासोबत माझे आमदार अविनाशरावजी घाटे माजी आमदार ओमप्रकाशजी पोकणा प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजगावकर जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे बाळासाहेब पंढरव गावकर माधवरावजी पावडे सगळे नेमके आम्ही सगळे पदाधिकारी मिळून या ठिकाणी अशा पद्धतीचं निवेदन त्यांना दिलेलं आहे मार्फत तर काही शासन स्तरावर देखील त्याचा पाठपुरावा होऊन नांदेड जिल्ह्यातल्या लोकांना अधिक मदत मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे